2,50,000चे सफरचंद व पिकअप वाहन लंपास करणाऱ्या तिघा संशयितांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रकरणात राहुल कारभारी मोरे, वय 18 वर्षे, राहणार देवगाव रंगारी, तालुका कन्नड यांनी तक्रार दिली होती. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार गाडी मालक रहेमत तय्यब शेख व अशोक हरिभाऊ लंबे यांच्या सांगण्यावरून फिर्यादी व चालक संकेत वाकळे, राहणार डोणगाव हे मुंबईच्या FPMC market वाशीतून सफरचंद घेऊन 15 तारखेला सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान लासूर मार्गे डोणगावला आले. गाडी मालक व फिर्यादी हे सफरचंद जालना येथील व्यापाऱ्याला पोहोच करणार होते. त्यामुळे डोणगाव येथे घरी जेवण केल्यानंतर रात्री 11:30 वाजेच्या सुमारास संकेत यास गावात सोडून फिर्यादी सफरचंदासह पिकअप गाडी घेऊन मालकाची वाट पाहत पिंपळगाव फाटा येथे थांबले. तेवढ्यात त्या ठिकाणी एक पल्सर गाडीवर तीन अनोळखी लोक आले व त्यांनी गाडीजवळ थांबून पिकअप गाडी चालू करून डोणगावच्या दिशेने संशयित हे पळून गेले. फिर्यादीने आरडाओरडा केला असता गाडी घेऊन चोरटे जोरात निघून गेले. यावेळी फिर्यादीचा मोबाईल हा गाडीतच असल्यामुळे त्यांना कुठलाही फोन करता आला नाही. यानंतर फिर्यादी पायी चालत शिवनेरी हॉटेलवर गेले आणि तिथून हॉटेल मालकाचा मोबाईल घेऊन त्यांच्या मालकाला सर्व हकीकत सांगितली. घटनेची माहिती मिळाल्यावर मालक तात्काळ घटनास्थळी आले, मात्र गाडी मिळून आली नाही. म्हणून शिल्लेगाव पोलीस ठाण्यात प्रकरणात तक्रार दाखल करण्यात आली होती. दरम्यान गुन्हा दाखल होता शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौश यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी उपनिरीक्षक योगेश खटाणे यांनी तपासाची चक्रे गतीने फिरवत चोरीला गेलेली बोलेरो पिकअपचा शोध घेत असताना त्यांना गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की सदर पिकअप गाडी शिरसगाव शिवारात उभी असल्याचे त्यांना समजले. सदर गाडी पाहिली असता त्यात 2,50,000 रुपये किमतीचे 10 किलो वजनाचे एकूण 250 सफरचंद कॅरेट दिसले नाही. त्यामुळे शिल्लेगाव पोलिसांनी तपासाची सूत्रे पुन्हा फिरवत सदर सफरचंद समीर चांद सय्यद, राहणार अकोली वाडगाव, रतन रघुनाथ राऊत, राहणार काटेपिंपळगाव, एक अल्पवयीन युवक यांच्याकडे असल्याचे त्यांना समजले. गोपनीय बातमीदारामार्फत ही माहिती त्यांना मिळाली. त्यामुळे पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले. तेव्हा सफरचंद समीर सय्यद याची पिकअप गाडी क्रमांक MH 20 EL 7932मध्ये भरलेले असल्याचे सांगितले. त्या गाडीचा तात्काळ शोध घेऊन सफरचंद ताब्यात घेतले, मालकाच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौश, तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक योगेश खटाणे, बीट अंमलदार तात्याराव बेद्रे, पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन तायडे, राजेंद्र निसर्गे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. मालकाच्या ताब्यात देण्यात आले.